श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. 12 एप्रिल शनिवारी आलेली आहे हनुमान जयंती. यावर्षी हनुमान जयंती ही शनिवारी आल्यामुळे शुभ योग तयार झालेला आहे, कारण हनुमानजीचा वारसुद्धा शनिवारच आहे आणि शनिवारीच हनुमान जयंती आल्यामुळे एक शुभ योग तयार झालेला आहे. या शुभ योगाचा फायदा या तीन राशींना होणार आहे. तुमची राससुद्धा मेष, कुंभ आणि मीन आहे का? कारण या तिन्ही राशींना सध्या साडेसातीचा काळ सुरू आहे. शिवाय यंदाचा हनुमान जन्मोत्सव हा खूपच भारी योग घेऊन आला आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांसाठी खास उपाय आणि मार्गदर्शन आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण शनिवार आणि हनुमान जन्मोत्सव एकत्र आल्यानं आता या दिवशी जर योग्य त्या पद्धतीने पूजा उपाय केले तर शनीची साडेसातीसुद्धा वाकडी होण्यास मदत मिळेल आणि हनुमंताचा वरदहस्त कायम या राशींच्या लोकांवर राहील. चला तर मग बघूया मेष, कुंभ आणि मीन राशींनी या दिवशी काय करावं आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यात काय चांगलं घडणार आहे. चला हे आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता सर्वात पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्यासाठी त्यांनी काय करावं तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून लाल रंगाची वस्त्र परिधान करावीत. हनुमान चालिसा 11 वेळा मनापासून म्हणावी. हनुमंताला गूळ, चणे, लाल फूल आणि सिंदूर अर्पण करावं. त्यानंतर ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शनिदेवासाठी काळी वस्त्र आणि लोखंड दान करावं. याच मेष राशींच्या लोकांना काय फायदा होईल तर नवीन संधी मिळतील. विशेषतः नोकरी व्यवसायात संधी मिळेल. मनातला गोंधळ, चिडचिड कमी होईल. नवीन जबाबदाऱ्या आत्मविश्वासाने हाताळतील. हनुमंताच्या कृपेने पुढे जाताना अडथळे बाजूला होतील. कारण मेष राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा पहिला टप्पा असल्यामुळे सुरुवातीला थोडं चित्त अस्थिर वाटेल, पण हनुमान भक्तीचा आधार घेतला तर सगळं सुरळीत होईल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. तर मेष राशीच्या लोकांनी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून पाहावा, कारण या दिवशी शनिवार आहे आणि हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. हा एकत्र योग शनीच्या साडेसातीचे परिणाम कमी करण्यास नक्कीच मदत करेल असं सांगितलं जातं. त्यानंतर आहे दुसरी रास कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त त्रास होत नाही, मात्र यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे असं म्हणतात. तरीसुद्धा आपण आपल्याला लाभ मिळवून घेण्यासाठी शनिवारी म्हणजे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काही उपाय नक्कीच करावेत. ते म्हणजे संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावावा. आपण हनुमान मंदिरात चपलीशिवाय जावं आणि त्यांना चरण अभिषेक करावा. हनुमान बाहू किंवा सुंदरकांड वाचावे, हे फार उत्तम मानलं जातं. शिवाय गरजूंना वस्तू, उडीद डाळ आणि तेल दान करावं. याचे लाभ काय होतात तर मागील सर्व अडथळे मिटतात. जे थांबलेले काम होतं ते पूर्णत्वास होईल. आर्थिक अडचणी हलक्या होतील आणि आत्मबल शिवाय आरोग्य सुधारेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा शेवटचा काळ आहे, त्यामुळे थोडी सवलत आहे. हनुमंताची कृपा तुमच्यावर या काळामध्ये राहील आणि जीवनात स्थैर्य येईल. कुटुंबात समजदारी आणि समाधान वाटेल. त्यानंतरची तिसरी रास आहे मीन. मीन राशींच्या लोकांसाठी साडेसातीचा मधला म्हणजे दुसरा टप्पा सुरू आहे. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये फार त्रास होतो असं सांगितलं जातं, पण साडेसाती ही केवळ संकट नाही तर ती शिकवण्याची वेळ आहे. काही संकट आलीच तर त्यातून काही ना काही तरी शिकावं आणि मन शांत ठेवावं. मात्र साडेसातीच्या या काळामध्ये खूपच त्रास होत असेल तर त्यासाठी आपण हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एक खास उपाय करू शकता. तो म्हणजे सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करून सकाळी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान अष्टकम किंवा बजरंग बलीचं पठण करावं. याचबरोबर दररोज ओम हम हनुमंते नमः, ओम हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र दर गुरुवारी आणि शनिवारी म्हटला तरी चालेल. याचबरोबर आणखीन एक खास उपाय म्हणजे एक लाल रेशमी दोरा त्याला गाठी मारून तो हनुमानजीच्या चरणी अर्पण करावा. म्हणजे साडेसातीच्या संकटांना या गाठी बांधल्यासारखं होईल. गरजू व्यक्तींना या काळात फळे आणि पाणी दान करावं. याचे लाभ काय होतील तर साडेसातीच्या काळामध्ये आपल्याला खूप मानसिक त्रास होऊ शकतो. तो त्रास कमी होईल, मनातील भीती आणि नकारात्मकता दूर होईल, आरोग्य सुधारेल आणि घरात शांतता राहील. हनुमंताची कृपा कामात यश प्राप्त करून देण्यास मदत करेल. कारण साडेसातीच्या दुसऱ्या काळामध्ये आपण भावनिक असाल, पण हनुमंतावर श्रद्धा ठेवली, भक्ती आणि संयम ठेवला तर शनीचा फटका कमी होण्यास मदत मिळेल.
काम हळूहळू पटापट पूर्ण होतील. थोडक्यात काय, तर शनिवार आणि हनुमान जन्मोत्सव हे एकत्र येणं म्हणजे मोठा योगच मानला गेला आहे. हा दिवस म्हणजे आपल्या साडेसातीला ब्रेक देण्याची नवी संधी आहे. फक्त मनापासून आपण हे उपाय केलेत आणि हनुमंतावर पूर्ण श्रद्धा ठेवलीत तर आपल्याला आयुष्यात काहीही नको, बाकी त्याची कृपा सगळं करून देतील. यासाठी तुम्ही तज्ज्ञाचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. मेष, कुंभ आणि मीन या राशीवर असलेल्या साडेसातीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी केलेले हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. श्रद्धा आणि भक्ती नियमानं केलेल्या या उपायामुळे मनशांती, आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यास मदत होते. म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायाने साडेसातीच्या संकटातून नक्कीच सुटका मिळेल. हा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. तर या हनुमान जन्मोत्सवाला या उपायांचा अवलंब करा आणि साडेसातीच्या त्रासापासून सुटका मिळवा. यश, शांती आणि समृद्धीकडे वाटचाल करा. श्री स्वामी समर्थ.